आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्यानंतर राजकीय वातावरण तापले आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नागपूर जिल्हाध्यक्ष प्रवीण कुंटे पाटील यांनी निवडणूक आयोग आणि भाजपमध्ये साटेलोटे असल्याचा गंभीर आरोप केला आहे. प्रवीण कुंटे म्हणाले की आयोगाने ज्या पद्धतीने तारखा आणि अटी जाहीर केल्या त्या भाजप नेते आशिष शेलार यांच्या भाषणातील सुरांसारख्या वाटल्या. त्यामुळे आयोग आणि भाजपमध्ये काहीतरी साटेलोटे आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. आयोगाच्या पत्रकार परिषदेनेच या शंकेला पुष्टी दिली आहे. ते पुढे म्हणाले की निवडणुका जाहीर झाल्याने आम्ही संघटनात्मक तयारी सुरू केली आहे. महाविकास आघाडीच्या घटक पक्ष म्हणून या निवडणुका लढवण्याचा आमचा निर्धार आहे. मात्र काँग्रेस पक्षाकडून अजून चर्चेसाठी कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. कुंटे यांनी स्पष्ट केले की काँग्रेसने सन्मानपूर्वक संवाद जर साधला नाही तर आम्ही इतर समविचारी पक्षांसोबत आघाडी करण्याचा विचार करू. त्यांनी सांगितले की पक्षाने तालुका आणि नगर पातळीवर बैठका सुरू केल्या असून कार्यकर्त्यांची तयारीही सुरू आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट स्वतंत्रपणे किंवा सहयोगी पक्षांसोबत निवडणूक लढवण्यास तयार आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.